नमस्कार. कवितार्थसाठी मी माझ्या काही कविता या ठिकाणी सादर करतो. पहिली कविता आहे जगणे. या तक्रारी मांडण्यात, या तक्रारी मांडण्यात आहे कोणता हशील. या तक्रारी मांडण्यात आहे कोणता हशील. जो तो समजे स्वतःला इतरांपेक्षा सुशील. जो तो समजे स्वतःला इतरांपेक्षा सुशील. या तक्रारी मांडण्यात आहे कोणता हशील. भ्रष्टचारित्र्याचा उरे भ्रष्टचारित्र्याच्या उरे बाजारात कुठे शील. भ्रष्टचारित्र्याच्या उरे बाजारात कुठे शील. कोणते आहे पवित्र धडकते इथे दिल. कोणते आहे पवित्र धडकते इथे दिल. अंतरात आसमंत फुललेले नील नील. अंतरात आसमंत फुललेले नील नील. जगणे अवघे माझे झालेले सामर्थ्यशील. जगणे अवघे माझे झालेले सामर्थ्यशील. या तक्रारी मांडण्यात आहे कोणता हशील. या तक्रारी मांडण्यात आहे कोणता हशील. जो तो समजे स्वतःला इतरांपेक्षा सुशील. या तक्रारी मांडण्यात आहे कोणता हशील. दुसरी कविता आहे दुःख. व्यवहार नाही कळे, व्यवहार नाही कळे आयुष्य अवघे जळे. व्यवहार नाही कळे आयुष्य अवघे जळे. अंतरात साचलेले व्यथांचे केवढे तळे. व्यवहार नाही कळे आयुष्य अवघे जळे. अंतरात साचलेले व्यथांचे केवढे तळे. मीच होते फुलविले मोगऱ्याचे ऐसे मळे. मीच होते फुलविले मोगऱ्याचे ऐसे मळे. मीच माझे ठरवतो जीभ त्यांची वळवळे. मीच माझे ठरवतो जीभ त्यांची वळवळे. व्यवहार नाही कळे आयुष्य अवघे जळे. आतून केवढी सत्ता, आतून केवढी सत्ता बिनघोर सळसळे. आतून केवढी सत्ता बिनघोर सळसळे. दुःख माझे मित्र आता एवढे हे आता कळे. दुःख माझे मित्र आता एवढे हे आता कळे. व्यवहार नाही कळे आयुष्य अवघे जळे. अंतरात साचलेले व्यथांचे केवढे तळे. व्यवहार नाही कळे आयुष्य अवघे जळे. तिसरी कविता आहे जिणे. हे रोज वेगवेगळे, हे रोज वेगवेगळे देतात सल्ले पांगळे. हे रोज वेगवेगळे देतात सल्ले पांगळे. मानू कशी मूल्य यांची जे स्वतः असे आंधळे. मानू कशी मूल्य यांची जे स्वतः असे पांगळे.
हे रोज वेगवेगळे देतात सल्ले पांगळे. सांगती तत्त्वे मोठी, सांगती तत्त्वे मोठी, आज इथले वेंधळे. सांगती तत्त्वे मोठी, आज इथले वेंधळे. वस्त्रांवर प्रवचने करतात हे भोंगळे. वस्त्रांवर प्रवचने करतात हे भोंगळे. हे रोज वेगवेगळे देतात सल्ले पांगळे. मानू कशी मूल्य यांची, जे स्वतः असे आंधळे. मोत्यांच्या भावात विकू, मोत्यांच्या भावात विकू, पाहतात हे जोंधळे. भारूड का ऐकू यांचे, भारूड का ऐकू यांचे, जगतो जिणे आगळे. भारूड का ऐकू यांचे, जगतो जिणे आगळे. हे रोज वेगवेगळे देतात सल्ले पांगळे. मानू कशी मूल्य यांची, जे स्वतः असे आंधळे. हे रोज वेगवेगळे देतात सल्ले पांगळे. चौथी कविता आहे ओघ. प्रपंच मांडला आहे, प्रपंच मांडला आहे, हिशेब नोंदला आहे. प्रपंच मांडला आहे, हिशेब नोंदला आहे. दुःखाच्या या वाळवंटी आनंद गोंदला आहे. दुःखाच्या या वाळवंटी आनंद गोंदला आहे. प्रपंच मांडला आहे, हिशेब नोंदला आहे. दुःखाच्या या वाळवंटी आनंद गोंदला आहे. असत्यासवे सदैव शब्द हा भांडला आहे. असत्यासवे सदैव शब्द हा भांडला आहे. डाव माझा ऐश्वर्याचा सुखाने मांडला आहे. डाव माझा ऐश्वर्याचा सुखाने मांडला आहे. प्रपंच मांडला आहे, हिशेब नोंदला आहे. दुःखाच्या या वाळवंटी आनंद गोंदला आहे. दशदिशामुक्त मला, दशदिशामुक्त मला, मी कुठे कोंडला आहे. दशदिशामुक्त मला, मी कुठे कोंडला आहे. अत्तराचा पावलांशी ओघ हा सांडला आहे. अत्तराचा पावलांशी ओघ हा सांडला आहे. प्रपंच मांडला आहे, हिशेब नोंदला आहे. दुःखाच्या या वाळवंटी आनंद गोंदला आहे. दुःखाच्या या वाळवंटी आनंद गोंदला आहे. प्रपंच मांडला आहे, हिशेब नोंदला आहे. पाचवी कविता आहे परिपूर्ण. केवढे हे माझ्यावरी निसर्गाचे ऋण आहे. केवढे हे माझ्यावरी निसर्गाचे ऋण आहे. भोवताली हे सुखाचे पसरले तृण आहे. भोवताली हे सुखाचे पसरले तृण आहे. केवढे हे माझ्यावरी निसर्गाचे ऋण आहे. मी कसे म्हणू विश्वाला केवढा निर्घृण आहे. मी कसे म्हणू विश्वाला केवढा निर्घृण आहे. त्याचेच मी लाडकेसे एक ऐसे भ्रूण आहे. त्याचेच मी लाडकेसे एक ऐसे भ्रूण आहे. केवढे हे माझ्यावरी निसर्गाचे ऋण आहे. भोवताली हे सुखाचे पसरले तृण आहे.
ऐकतो तशी जनांची सदा कुणकुण आहे. ऐकतो तशी जनांची सदा कुण कुण आहे. हर्षाची हर्षाची अनुभवतो मूर्त ऋण झुण आहे. हर्षाची अनुभवतो मूर्त ऋण झुण आहे. केवळे हे माझ्यावरी निसर्गाचे ऋण आहे. कधीतरी चुकूनही कधीतरी चुकूनही केली भुणभुण आहे. कधीतरी चुकून मी केली भुणभुण आहे. माझ्यात मी असा दिव्य सदा परिपूर्ण आहे. माझ्यात मी असा दिव्य सदा परिपूर्ण आहे. केवळे हे माझ्यावरी निसर्गाचे ऋण आहे. भोवताली हे सुखाचे पसरले तृण आहे. केवळे हे माझ्यावरी निसर्गाचे ऋण आहे. नमस्कार, धन्यवाद.